अहमदनगरमधून पंढरपूरकडे निघालेल्या श्री वीरभद्रसाई उपासनी महाराज पायी दिंडीचे उत्साहात स्वागत आषाढी एकादशी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना अहमदनगर शहरातून पंढरपूरकडे अनेक दिंड्या मार्गस्थ होत आहेत याचपैकी एक असलेल्या श्री वीरभद्रसाई उपासनी महाराज यांच्या पायी दिंडी सोहळ्याचे अहमदनगर शहरातील साई पार्क कॉलनी सावेडी येथे उत्साहात स्वागत करण्यात आले हा दिंडी सोहळा दरवर्षी साई पार्क कॉलनी येथील श्री नवनाथ दळवी यांच्या निवासस्थानी महाप्रसादासाठी येत असतो यंदाही पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना दळवी कुटुंबियांनी दिंडीतील सर्व वारकऱ्यांचे स्वागत आणि पूजन केले तसेच त्यांना महाप्रसादाचे वाटप केले सारथ्यपण पण करीत असे तो भगवान परमात्मा भक्ता करता किती खाली येतोय तो, तो साक्षात सारथ्य करतोय अर्जुनाचं म्हणजे त्यानं काय काम करावं तर सारथ्य पण करावं म्हणजे भक्ता करता इतका खाली येतोय याही पेक्षा पुढे बोलू का देवाला भक्तच प्रिय म्हणून त्याच्याकरता तो काही करायला तयार आहे आपण पंढरपूरला चाललात चाललात ना होय हात म्हणा ना चाललात ना हा मग चालला आपण पंढरपूरला चाललाय मला तुम्हाला विचारायचं आपल्या दिंडे मध्ये सगळ्यात जास्त भजन कोणाचं होतं बरं कोणाचं होत ज्ञानोबा तुकोबर आहे म्हणजे आपण भेटायला कोणाकडे चाललो खरं सांगा पांडुरंगाकडे चाललंय म्हणजे ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन व्हायला पाहिजे का दुसऱ्याचं व्हायला पाहिजे बरं एखाद्या आमदाराकडून निधी आणायचं आपण ते आमदाराकडे गेलो आणि म्हणलं नाही रो ते खालच्या आमदारलाही चांगले ते उठ बस बसून तरी देईल का आपल्याला देणार नाही मग आपण ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन करायला पाहिजे आपण संताचं का करतो का करतो याचं उत्तर ज्ञानोब एका ओबीत फार गोड दिले तुम्हाला लक्षात येईल आपण पंढरपूरला चाललो हे बरोबर आहे पण आपण ज्याच्याकडे चाललोय त्याचं भजन केलं त्याला प्रिय आहे की नाही माहीत नाही मग त्याच्या भक्ताचं जर भजन केलं तर त्याला प्राणापेक्षा प्रिय तेही प्राणा परत निरुते जे भक्त म्हणून आपण त्याच्या भक्ताच भजन करतोय जास्त गजर नोबा तुकोबऱ्यांचा होतो कारण त्याला प्राणप्रिय बाराव्या अध्यातले एक भाव सांगतो बाराव्या अध्यामध्ये सांगतात योमद भक्त समीप्रिय सांगतात मला जर काय प्रिय असेल भगवंत सांगतात मला सगळ्यात जास्त भक्त प्रिय मला प्राणाही पेक्षा भक्त प्रिय यो मद भक्त समीप प्रिय हा चौदाव्या श्लोकापासून एकोणीसव्या श्लोकापर्यंत पाहून घ्या सगळ्यामध्ये सांगितलंय की मला प्रिय जर काय असेल तर माझा भक्त मला फार प्रिय मी त्याच्याकरता काही करायला तयार गळूबाराने गोड प्रमाण दिलं तो भक्ताकरता किती खाली येतोय निच काम करी न धरी लाज भक्त काज काही वारी सेवकांचा शिरोमणी आणि मनवी करून दास्यत्व त्या भक्ताचं तू दास्यत्व करतोय याही पेक्षा तो काय करतोय नीचातलं नीच काम त्या भक्ताच करतोय असे कितीतरी उदाहरण देता येतील यावेळी माजी नगरसेवक दत्ता सपरे लक्ष्मण करारे विलास शिंदे शंकर ससे उत्तम गवळी विजय गायकवाड अतुल मिसळ यांच्यासह परिसरातील अनेक भाविक उपस्थित होते हरिनामाच्या गजरात भाविकांनी आपले मन विठुरायाच्या भजनात हरपून विठुरायाचे नामस्मरण केल्याचे विहंगम दृश्य पाहायला मिळाले Thank you